नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवक आली आहे 65 क्विंटल, किमान दर 7650 रुपये, कमाल दर 8000 रुपये, सर्वसाधारण दर 7825 रुपये. पुढील बाजार समिती सावनेर आवक आली आहे 500 क्विंटल, किमान दर 7300 रुपये, कमाल दर 7400 रुपये, सर्वसाधारण दर 7350 रुपये. पुढील बाजार समिती मानवत जिल्हा परभणी आवक आली आहे 1250 क्विंटल, किमान दर 7650 रुपये, कमाल दर 7850 रुपये, सर्वसाधारण दर 7750 रुपये जात आहे. लोकल कापूस हिंगणघाट आवक आली 1400 क्विंटल, किमान दर 6700 रुपये, कमाल दर 7890 रुपये, सर्वसाधारण दर 7370 रुपये जात आहे. मध्यम स्टेपल.